नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्यातर्फे भव्य कावड यात्रा. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर येथे काल दिनांक चार ऑगस्ट रोजी विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्यातर्फे कावड यात्रा काढण्यात आली. कावड यात्रामध्ये ब्राह्मणी बस स्टॉप ते श्री कदंबेश्वर मंदिर येथे घागरने पाणी नेण्यात आले. या कावड यात्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त सहभागी होते. श्रावण महिना म्हटलं की समोर येते निर्माण वातावरण पवित्र महिना आणि शिवभक्तीच्या उत्साह महादेवला प्रिय असलेल्या या महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्याला सोमवार हा इच्छा पूर्ण करणारा मानला दिवस जातो. श्रावण महिना सुरू झाला की विविध ठिकाणी कावड यात्रांना सुरुवात होते. कावड आणून ते महादेवाच्या ठराविक मंदिरातील पिंडीवर अभिषेक म्हणून घालावयाचे, म्हणजे ही यात्रा सुफळ संपूर्ण होते. योगेश जालंधर यांनी विश्व हिंदू परिषद बजरंग दल बद्दल लोकांना मार्गदर्शन केले. तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आले. तिथे उपस्थित असलेले विभाग संयोजक योगेश जालंधर, जिल्हा सहमंत्री अभिषेक चौधरी, स्वावलंबी भारत संयोजक राज धोतरकर, जिल्हा सहसंयोजक संकेत बहे, प्रखंड मंत्री कळमेश्वर स्वप्नील भुसारी, प्रखंड संयोजक ऋषभ राऊत, प्रखंड संयोजक यश राऊत, प्रखंड विद्यार्थी प्रमुख यश काटकर, नगराध्यक्ष रोशन बांबल, नगरसहमंत्री मेघराज बांबल, नगरसहमंत्री तन्मय पराते, नगर संयोजक सार्थक पोटले, नगर सहसंयोजक यश जैन, गुणवंत बहे, राजेंद्र बहे, जितू घायवट, लोकेश कुंजम, विनय कडू, आयुष ताजने, मृणाल तपासे, राजा धार्मिक, नारायण सोनकुसरे, मनीष कुहीकर, इतर कार्यकर्ते आणि महिला व भाविक भक्त उपस्थित होते. पोलीस निरीक्षक मनोज काळबांडे यांनी भेट दिली. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.